आमच्या सर्व ग्राहकांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मिरज पूर्व भागातील आपल्या हक्काचं आपलं गंगा टेक रेस्ट्रो. उपलब्ध सेवा: स्वतंत्र permit room and beer bar. सर्व कार्यक्रमांसाठी 300 व्यक्तींपर्यंत कॅपॅसिटीचे प्रशस्त हॉल. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवण. प्रशस्त पार्किंग व्यवस्था. ॲडव्हान्स पार्टीवर खास सवलत. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. लहान मुलांसाठी प्ले पार्क. आमचा पत्ता: हॉटेल गंगाटेक रेस्ट्रो अँड बार, बेळंकी, मिरज रोड, बेळंकी.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Sangli येथील गुरुद्वार शीख संत समाज येथे प्रभाग क्रमांक 10 मधील भारतीय जनता पार्टीच्या महानगरपालिकेच्या प्रचार प्रसंगी भाजप उमेदवार जगन्नाथदादा ठोकळे, गीताताई पवार, रिद्धी पटेल म्हामुलकर तसेच प्रकाश मुळके हे भाजपाचे उमेदवार असून त्यांच्या प्रचारासाठी सांगली येथील गुरुद्वारास भेट दिली. शीख समाजाच्या वतीने शहराच्या सामाजिक आणि आध्यात्मिक जडणघडणीत मोठे योगदान दिले जाते. या समाजाच्या प्रलंबित मागण्या आणि समस्या सोडवण्यासाठी प्रशासन व शासन स्तरावर पूर्ण पाठपुरावा केला जाईल, असे आश्वासन आमदार सुधीर दादा गाडगीळ यांनी दिले. गुरुद्वारा येथे आगमन झाल्यानंतर शीख समाजाच्या वतीने त्यांचा पारंपरिक सरोपा देऊन गौरव करण्यात आला. यावेळी त्यांनी गुरुद्वारात माथा टेकवून दर्शन घेतले आणि लंगर प्रसादाचा लाभ घेतला. या भेटीदरम्यान शीख समाजाच्या शिष्टमंडळाने विविध मागण्यांचे निवेदन सादर केले. यामध्ये प्रामुख्याने विविध विषयांवर चर्चा झाली. गुरुद्वारा परिसराचा विकास, भाविकांच्या सोयीसाठी गुरुद्वारा परिसरातील रस्ते आणि पायाभूत सुविधांचे आधुनिकीकरण करणे, सुरक्षा आणि स्वच्छता, परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे आणि नियमित स्वच्छतेची व्यवस्था करणे, सांस्कृतिक भवन, समाजाच्या विविध कार्यक्रमांसाठी हक्काच्या जागेचा किंवा हॉलचा प्रश्न मार्गी लावणे, सांगली येथील शीख समाजाच्या वतीने सामाजिक कार्यासाठी आणि समाजाच्या विस्तारासाठी करण्यात आलेली जनतेची मागणी तातडीने मान्य करू, असे आश्वासन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिले. यावेळी शीख समाजाच्या शिष्टमंडळाने भाजप पक्षास जाहीर पाठिंबा दिला. शीख समाज हा कष्टाळू आणि सेवाभावी समाज आहे. गुरुद्वारामार्फत राबवले जाणारे सेवाकार्य, लंगर हे मानवतेचे उत्तम उदाहरण आहे. त्यांच्या न्याय हक्कासाठी आणि मागण्यांसाठी मी कटिबद्ध असून त्यांनी केलेल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करून घेतल्या जातील, असे आमदार सुधीर दादा गाडगीळ यांनी यावेळी स्पष्ट केले. याप्रसंगी गुरुद्वारा प्रबंधक कमिटीचे समस्त शीख समाज सांगली जिल्हा अध्यक्ष सविंद्र सिंग चड्ढा, उपाध्यक्ष हरप्रीत सिंग खगुरा, सेक्रेटरी हरप्रीत सिंग बाजवा, दातार सिंग जुनेजा, भूपेंद्र सिंग मंदिरता, अमरजीत सिंग मेदिरला, बिटू सिंग कैरिया, मंजित सिंग भाटिया, हॅप्पी सिंग, जसवीत सिंग सैनी, मोहन सिंग अमरजिता खगुरा तसेच मकरंद म्हामुलकर, सूरज मामा पवार, आशुतोष कलगुटगी, शेर सिंग धिल्लो, प्रफुल्ल ठोकळे, भाजपा पदाधिकारी, शीख समाजातील नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.